संस्कृतमध्ये जे धातू आहेत त्या धातूंचे एकूण दहा गणांमध्ये विभागणी केलेली आहे धातूंची. आणि पदं जी आहेत ती पदं पण तीन प्रकारची आहेत. एक आहे परस्मैपद, दुसरं आहे आत्मनेपद आणि तिसरं म्हणजे पद वेगळं नाही आहे पण जी दोन्हीही पदांमध्ये आहेत अशी उभयपदी धातू. तर हे परस्मैपद, आत्मनेपद आणि उभयपद अशी तीन गटांमध्ये धातूंची विभागणी केलेली आहे. ठीक. आता गण जे आहेत ते गण दहा आहेत आपण बघितलं आणि त्या प्रत्येक गणाचं स्वतःचं असं एक चिन्ह आहे आणि ते चिन्ह आपल्याला ओळखता आलं तर आपल्याला क्रियापदावरून धातूचा गण हा सहजपणे ओळखता येतो. ते जे चिन्ह आहे त्या चिन्हाला म्हणतात विकरण. जेव्हा आपण धातूंची रूपं तयार करतो त्यावेळेला मूळ धातू अधिक त्याचं विकरण आणि मग पुढचे प्रत्यय असं मिळून ते रूप तयार होतं. उदाहरण बघूया आपण इथे. भूधातू आहे. भूधातू हा प्रथम गणाचा धातू आहे. या गणाचं नावच भ्वादिगणीय आहे म्हणून पहिल्यांदा भ भू हाच धातू येतो आणि याचं विकरण आहे अ. मग भूमध्ये अ घातल्यानंतर होतं भव. आता हे भ न होता भव कसं होतं हा पाणिनीय व्याकरणाचा भाग आहे. आत्ता आपल्याला ते नाही आहे. ते आपण जसे थोडे मोठे विद्यार्थी होऊ तसा तो भाग आपल्याला येईल. तर इथं होतं भव आणि त्यानंतर प्रत्यय लागतो ती, मग होतं भवती. ठीक. तर हे दहा गणांमध्ये जसे विभागलेले आहेत धातूंवरून किंवा क्रियापदांवरून बघा आपल्याला काय काय कळतं. आपल्याला काय काय कळतं तर जसं भवती, भवती म्हटल्यानंतर त्यामधून आपल्याला व्यक्ती किती आहेत ते कळतं. त्यानंतर व्यक्ती म्हणजे करणारा, करता किती आहेत संख्या कळते. त्यानंतर कोण आहे पुरुष कळतो. पुरुष म्हणजे कोणता, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष नाही. आता तुम्ही नवीन याच्यामधून आलेले आहात तर तुम्हाला कोणते कोणते पुरुष येतात तर प्रथम पुरुष, मध्यम पुरुष आणि उत्तम पुरुष. उत्तम पुरुष आपण स्वतःला सर्वात उत्तम समजत असतो हेच लक्षात ठेवायचं. त्यामुळे स्वतःसाठी उपयोग करताना नेहमी उत्तम पुरुषाचाच उपयोग करायचा. जसं भवामी, अहम शिक्षिका भवामी, अहम हा त्याचा कर्ता येतो. त्यामुळे कित्येक वेळेला अशी वाक्य दिसतात की जिथं कर्त्याचा उल्लेख नसतो, नुसतं काय असतं, भवामी, शिक्षिका भवामी एवढंच बसतं. तिथे कर्ता हा दुसरा अहमशिवाय येऊच शकत नाही. त्यामुळे तुम्ही वाक्य तयार करता तेव्हा अशी वाक्य जरूर तयार करा. जे धातू आहेत ते घ्या आणि जो उत्तम पुरुष आहे भवामी भवावः भवामः याचे कर्ते निश्चित आहे. भवामी म्हणल्यावर अहम भवामी, भवावः म्हटल्यानंतर आवाम भवावः आणि भवामः म्हटल्यानंतर वयम भवामः. याच्या पलीकडे याला एक एकच क्रिया हे कर्ता हा निश्चित आहे, इथे पर्याय नाही. तसंच मध्यम पुरुषाच्या बाबतीत सुद्धा आहे. भवसी भवथः भवत, भवसीचा कर्ता त्वम, हे लिहून ठेवा. भवसीचा कर्ता त्वम, त्यामुळे कधीही भवसी आलं म्हणजे कोण, तर त्वम भवसी, तू होतोस. भवथः युवाम भवथः, भवथ यूयम भवथ. ठीक, म्हणजे इथे सुद्धा कर्त्याला ऑप्शन नाही. भवसी म्हणल्यानंतर त्वम भवसीच येणार, त्वमच येणार कर्ता. भवामी म्हणल्यानंतर अहम हाच कर्ता येणार. भवथ म्हणल्यानंतर यूयम हाच कर्ता येणार. भवामहा म्हटल्यानंतर वयम हाच कर्ता येणार, दुसरा पर्याय नाही. मग बाकी सगळी वाक्य करण्यासाठी आपल्याला कुठे जास्त येतात, तर प्रथम पुरुष जो आहे भवती भवतः भवंती, इथे आपल्याला असंख्य कर्ते देता येतात. उदाहरणार्थ सहा भवती, रामः भवती, सीता भवती, लक्ष्मीः भवती, धेनुः भवती, असे अनेक वाक्य आपल्याला इथे करता येतात. इथे कर्त्यांना पर्याय असतात, असे असतात. आता इथे क्रियापद आणि कर्ता यांचं वचन मात्र समान असलं पाहिजे, एकवचन, द्विवचन आणि बहुवचन. आपली जी संस्कृत भाषा आहे त्या संस्कृत भाषेचं हे खूप छान वैशिष्ट्य आहे, वेगळेपण आहे की या भाषेमध्ये द्विवचनसुद्धा आहे. नाहीतर कुठलीच भाषा अशी नाही आहे की ज्याच्यामध्ये द्विवचन आहे. सगळ्या भाषांमध्ये एकतर एक वचन आहे आणि नंतर लगेच अनेक वचनच आहे, बरोबर? सिंगल नाहीतर प्लुरल, मधला दोनचा प्रकार नाही. पण संस्कृत भाषेचं हे वैशिष्ट्य आहे. हे का असावं नसावं हा विचार करण्याची गरज नाही. प्रत्येक भाषेचं वैशिष्ट्य असतं, तसं हे संस्कृत भाषेचं आहे आणि अनेक ठिकाणी द्विवचनच आवश्यक असतं. हे जेव्हा आपण संस्कृत साहित्य वाचतो तेव्हा लक्षात येतं. त्याने या भाषेला एक समृद्धी दिलेली आहे. ठीक.
तर अशा प्रकारे क्रियापदाच्यापासून वाक्य आपल्याला बनवायची आहेत. तुम्ही तुमच्या तुमच्या ठिकाणी जितकी शक्य आहेत रोज काहीतरी लिहून काढा. जसं मी परवा म्हणले की दिनचर्या लिहून काढा, तुमची समयसारणी बनवा, टाइम टेबल बनवा. तर ह्यात तुम्ही जेव्हा टेबलमध्ये बनवता आहात त्याचीच वाक्य तयार करा, आपोआप तुमचा अभ्यास जास्तीत जास्त होत राहील. ठीक.